क्रीडावृत्त. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत चेन्नईतल्या चिदंबरम स्टेडियमवर काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरुनं चेन्नई सुपर किंग्जवर 50 धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत रजत पाटीदारच्या सर्वाधिक 51, फिलिप सॉल्टच्या 32 तर विराट कोहलीच्या 31 धावांच्या जोरावर आरसीबीनं निर्धारित 20 षटकात 7 गड्यांच्या मोबदल्यात 196 धावा केल्या. सीएसकेच्या नूर अहमदनं सर्वाधिक 3 तर सॅम कुरननं 2 गडी टिपले. चेन्नई सुपर किंग्ज मात्र हे आव्हान गाठू शकले नाहीत. रचिन रवींद्रच्या सर्वाधिक 41, महेंद्रसिंग धोनीच्या नाबाद 30 तर रवींद्र जडेजाच्या 27 धावांच्या जोरावर निर्धारित 20 षटकात 8 गड्यांच्या मोबदल्यात 146 धावांपर्यंत ते मजल मारू शकले. सर्वाधिक धावा करणारा आरसीबीचा रजत पाटीदार सामनावीर ठरला. स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. सिंगापूर इथे सुरू असलेल्या बास्केटबॉल